उद्या नरक चतुर्थी, तर मी आज पातळ पोह्यांचा चिवडा बनवणार आहे. तर बघा, मुलांनी इथे मला मदत केली आहे, कढीपत्ता साफ करून दिला आहे. इथे मी पातेलं ठेवलं आहे मोठं, हे आमचं हळदी कुंकांचं वाण आहे. तर यामध्ये पहिले पातळ पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, एकदम कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आणि हे भाजून झाले ना की आपल्याला एका जो न्यूजपेपर असतो त्यावर आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आणि एका साईडला बघा, मी हे सुक्या खोबऱ्याची एकदम बारीक कट करून घेते आहे. पातेलं ठेवलं, त्यावर तेल घेतलं, मोहरी फडफडली, त्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकला, सुकं खोबरं, कढीपत्ता आणि भाजकी डाळ आणि शेंगदाणे सगळं काही एकत्रच भाजून घेतलं आहे. छान असं लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ घ्यायचं आणि भाजल्यानंतर मग नंतर लास्टला मिरची टाकायची, ती देखील फ्राय करायची, हळद टाकायची, ती देखील छान अशी मिक्स करून घ्यायची. आणि हे या पोह्यांवर सगळं मिश्रण टाकायचं आणि पोह्यांमध्ये सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी पिठीसाखर घेतली, ती देखील यावर भुरभुरली आणि सगळं असं मिक्स करून घेतलं. छान असा कुरकुरीत असा पातळ पोह्यांचा चिवडा झाला आहे. तुम्ही देखील करून पहा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Bye bye.